हो, ही जी क्रीम ठेवली होती ना फ्रीजमध्ये ती छान कडक झाली. कापून बघूया आपण केक. काय सुंदर केक झाला आहे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ओरीओ बिस्किटचा केक बनवूया. इथं ओरीओ बिस्किटचा पुडा घेतला आहे मी. बिस्किटं काढून घेते याची. क्रीम काढून घेते मी सगळे या बिस्किटांची. अशी क्रीम काढून घेते सगळी. हे बघा, हे बिस्किटाची क्रीम काढून घेतली मी. ही आपला केक होईपर्यंत थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे जरा ती कडक होईल. फ्रीजमध्ये ठेवते ही आणि ही बिस्किटं मिक्सरमधून काढून घेते. मिक्सरमधून काढून घेतली, ती चाळून घेऊ आपण, कारण बिस्किटाचा एखादा तुकडा चुरा वगैरे काय असेल तर. चाळून घेते मी. आणि एकीकडे पातेल्यात मी पाणी ठेवले आणि बघा ह्या ह्या केक टीनला तूप लावून घेतलं आहे. दाखवते तुम्हाला, हे चाळून घेते आधी. हे बघा, इकडे पाण्याला उकळी आली आहे चांगली. हे बघा, थोडासा चुरा निघाला. आता ह्यात मी थोडं थोडं दूध घालते.
ह्यात अर्धा चमचा बेकिंग सोडा बेकिंग सोडा घालते आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा अर्धा चमचा घालते. अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स घालूया. परत मिक्स करून घेते सगळं मी. चिमूटभर त्यात आपला खायचा सोडा घालते. इनो घातला तरी चालतो, मी थोडासा सोडा घातला. ठेवते मी आता त्या गॅस. पाणी उकळले चांगलं. हे वीस ते पंचवीस मिनिटं मीडियम गॅसवर होऊ द्यायचा आपला केक. आपण केक उघडून पंचवीस मिनटं होऊन गेली. हे बघा, स्वच्छ सुरी निघते म्हणजे आपला केक झाला. परत एकदा टूथपिक घालून बघूया. हे बघा, एकीकडे गेला. हे बघा, पण निघालाय छान. मी जरा सरळ करते. हे बघ, काय सुंदर केक निघाला. हे बघा, हे बघा, दोन्ही बाजूनी छान.
आपण ती क्रीम काढली होती ना, ती फ्रीजमध्ये ठेवलेली, ती काढते मी. हे बघा, ही क्रीम थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवली होती तर छान कडक झाली चांगली. कसा वाटला आपला ओरिओचा केक कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.